नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 19 जून 2025. मी माझ्या शेतामध्ये आणि ही पाहू शकता माझी सोयाबीन 12 तारखेच्या मध्ये कंप्लीट 8 त्यांना 6 दिवस 7 दिवस झालेले आहेत. आणि ही एक इंदोरची 108 जात आहे आणि ही इकडं त्रिशूल आहे. या त्रिशूलचा नंतर तुम्हाला हिडो दाखवणार आहे, पण ती देखील उगवून आली आणि 108 देखील उगवून आलेली आहे. आणि या ठिकाणाहून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. राज्यात आज आहे 19 जून, 19 जून 19-20. आज राज्यात सरीव सरी येणार आहेत, भाग बदलत पडणार आहे, सर्वदूर पडणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. बरेच जणांना वाटतं की सगळीकडे पाऊस पडा, पण सगळीकडे नाही तर सांगाव कसा, म्हणून सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, आज 19-20 2 दिवस भाग बदलत पाऊस पडणार आहे, सरी येणार आहे, दुपारनंतर सरी सुरू होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर राज्यामध्ये हे जे वारं सुटलेलं आहे, हे वारं 24 तारखेला बंद होईल आणि परत राज्यात 25 पासून परत चांगलं वातावरण तयार, पावसाचं पोषक वातावरण तयार होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात 25 जूनपासून म्हणजे 25 पासून पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा या भागामध्ये चांगल्या प्रकारचं वातावरण तयार होणार आहे, म्हणून त्याचा व्हिडिओ नंतर देणारच आहे. पण राज्यात सध्या आज 19 आणि 20 जूनच्या दरम्यान राज्यात सरीव सरी येणार आहे, सर्वदूर पडणार नाहीत, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश सगळीकडं म्हणजे सध्या काही एवढं पावसाचं खास वातावरण नाही. फक्त राज्यामध्ये फक्त तुरळक ठिकाणी सरी येणार आहेत असा पाऊस आहे. आणि पुण्याकडं मात्र तिकडं तर मात्र 3 दिवस झालं रिमझिम चालूच आहे, म्हणून त्यांच्यासाठी तुम्हाला सांगतो की तिकडं रिमझिम चालूच राहणार आहे.